जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पावशेवाडी, तालुका जावली, जिल्हा satara येथे कार्यरत शिक्षक शंकर नारायण भोसले हे शासकीय सेवेत शिक्षक म्हणून रुजू झाले असल्यापासून आतापर्यंत जाणीवपूर्वक खोटी माहिती देऊन शासनाची फसवणूक करत असल्याने त्यांची तात्काळ सेवा समाप्ती करून गुन्हा दाखल करण्यात यावा अशा मागणीचे निवेदन माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय शिक्षण मंत्री यांना मेलद्वारे पुराव्यानिशी दिले असून माननीय जिल्हाधिकारी satara, मुख्य कार्यकारी अधिकारी satara यांना लेखी व मेलद्वारे पुराव्यानिशी देण्यात आले आहे. शिक्षक या पदावर राहून त्यांची वर्तणूक त्यांच्या शिक्षक या पदाला अशोभनीय आहे आणि अशा वृत्तीची व्यक्ती मुलांचे उज्ज्वल भविष्य घडवणारी नाही. शंकर भोसले हे शिक्षक असून ते कोयना पूर्ण विभाग सेवा संघ ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित बामणोली कसबे या पतसंस्थेमध्ये सचिव या पदावर पतसंस्थेच्या स्थापनेपासून काम करत आहेत. तसे लेखापरीक्षण अहवालात नमूद केले आहे. त्यांनी अनेकदा कामावर गैरहजर असताना सुद्धा कामावर हजर आहे असे दाखवून शासनाची फसवणूक केली. हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पावशेवाडी येथे कामाच्या ठिकाणी मुक्कामी राहत नसताना ते तेथे राहत असल्याचा खोटा दाखला ग्रामपंचायत कसबे बामणोली येथून प्राप्त करून घेऊन लबाडी केल्याचं समोर आलं आहे. शिक्षक शंकर नारायण भोसले यांची चौकशी निपक्षपातीपणे करून फसवणूक केल्याप्रकरणी त्यांची सेवा समाप्ती करून कायदेशीर कारवाई करावी, तसेच शासनाला खोटी माहिती देऊन मिळवलेल्या आर्थिक लाभाची रक्कम दंड व व्याजासह शंकर नारायण भोसले यांच्याकडून वसूल करावी असे प्रदीप रघुनाथ भोसले यांनी दिलेल्या न निवेदनात नमूद केले आहे.
नमस्कार, माझे नाव प्रदीप रघुनाथ भोसले, गाव मावशी, तालुका जावली, जिल्हा satara, सध्या राहणार खारघर, नवी मुंबई. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिक्षक शंकर नारायण भोसले यांची सेवा समाप्ती करावी असा अर्ज माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, शिक्षण मंत्री, जिल्हाधिकारी तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद satara यांना मी अर्ज पण केलेले आहेत आणि मेलद्वारे पण केलेले आहे. कारण सदर शिक्षकाची नेमणूक झाल्यापासून त्याने शासनाच्या पैशाची अक्षरशः चोरी केलेली आहे. कामावरती हजर म्हणून दाखवायचं आणि बाहेर फिरायचं, याचे कागदोपत्री पुरावे संबंधित कार्यालयाला मी सुपूर्द केलेले आहेत. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ याच्यावरती कार्य कारवाई करून संबंधित शिक्षकाची सेवा समाप्ती करण्यात यावी आणि जी शासनाच्या पैशाची चोरी केलेली आहे ती त्याच्याकडून दंड आणि व्याजासहित वसूल करावी, हीच माझी अपेक्षा. धन्यवाद.